संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनांनुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांनी नाशिक शहरामध्ये चोरून लपून प्रतिबंधित असलेल्या अन्नपदार्थांची आणि तंबाखूची अवैधपणे विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगानं चार एप्रिल दोन हजार चोवीसला गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते यांना गोपनीय माहिती मिळाली. एका ट्रकमध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पानमसाला आणि सुगंधित तंबाखू गुटखा गाडीमध्ये भरून अवैध विक्री करण्याच्या उद्देशानं पेठ रोडकडून भक्तिधामकडे दुपारी तीन ते चार वाजेच्या दरम्यान येणार आहेत. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना मि- कळविली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार नझीम खान पठाण, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर मोती सुपर मार्केट समोर पेठरोड पंचवटी येथे सापळा लावून थांबले असताना एक ट्रक येताना दिसला. त्यास थांबवून सदर ट्रकमधून सदर ट्रकमध्ये विक्रीकरता आणलेला एकूण अठरा लाख सत्तावन्न हजार एकशे वीस रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू असा गुटखा अशोक लेलँडच्या ट्रकमधून वाहतूक करताना मिळून आल्यानं ट्रकसह एकूण तीस लाख सात हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून
घेऊन दिनांक चार चार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस उपनिरीक्षक श्री इंगळे यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सोबत स्टाफ ए पी I Todkar आणि त्यांची संपूर्ण टीमने पेठ रोड पंचवटी येथे सापळा रचून एक ट्रक एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा याला इंटरसेप्ट केले असता त्या ट्रकमध्ये एकूण प्रतिबंधित केलेला अठरा लाख सत्तावन्न हजार एकशे वीस रुपयाचा गुटखा मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध क- क- दोन आरोपीविरुद्ध आम्ही कारवाई केली आहे. दोन आरोपींना अटक केलेली आहे. आज त्यांचा आम्ही पी सी आर घेत आहोत.
सदर गुन्ह्याचा तपास पंचवटी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.